नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही सगळे? मी कस्टर्ड बनवते इकडे आणि त्याची तयारी चालू आहे. इथे गरम दूध आहे, एक चार चमचे असेल, आणि त्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर घालून दोन चमचे कस्टर्ड पावडर घालून छान मिक्स केलंय ते, आणि ते दूध तापतंय बारीक गॅसवर, त्याच्यामध्ये ते मिक्स करून घेतलंय. आणि इथे माझ्याकडे जे काही फ्रुट्स होते अवेलेबल त्याच्यातच मी हे बनवलंय. टेस्टी झालं होतं कस्टर्ड. हे सांडलं आणि इथं असं गोल करताना म्हणजे ते गुठळ्या होतात ना त्याच्या, चिटकल्या होत्या खाली त्या, आणि त्या सोडवायच्या होत्या, त्यामुळे जरा अशी वाटी गोल फिरवली की ते सांडलं. आणि हे असं घट्ट होईपर्यंत गॅसवर ठेवून छान ढवळत राहायचंय. कस्टर्ड जरा तसं सगळ्यांना येतच बनवता, मी काही professional नाही आहे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये, पण एक मला आवडतं, मी बघते सर्वांचं, तसंच मी पण दाखव दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करते, बाकी काही नाही. आता हे छान ढवळून घेतले आणि हे थोडं थोडं घट्ट होत राहिलं. ॲक्च्युली मी जरा असं सैलसर पातळच ठेवलं होतं, ते जास्त घट्ट नव्हतं केलं. आणि काय आता म्हणजे समजत नाही आहे ॲक्च्युली, फोन मी धरलाय उलटा, कॅमेरा झाला उलटा ह्याचा, एका हाताने फोन धरला एका हाताने टाकत होते, त्यामुळं काय व्यवस्थित शूटच नाही झाले. आणि इथे साखर टाकून घेतली मी चवीनुसार. आता जेवढं तसं गोड, जसं गोड आपापल्या पद्धतीने खातात त्याप्रमाणे गोड करून घ्यायचं. इथे छान रेडी झाले आणि हे मी गार करून घेतलंय, सगळं थंड झालंय. हे ते जे गरम केलं होतं ना अगोदर घट्ट करायला, पूर्ण गार करून घेतलंय. त्याच्यामध्ये ड्रॅगन फ्रूट टाकलंय, एक ॲपल टाकलंय आणि एक केळ टाकले. हे अर्धा लिटरचंच केलं होतं, जास्त नव्हतं केलं, थोडंच केलं होतं. आणि हे फ्रुट्स पण मी खूप मोठे मोठे करून टाकलेत, कारण ह्याच्या आधी आम्ही कधी घरात कस्टर्डच केलं नव्हतं. मी हे जे केलंय ते पहिल्यांदाच केलंय. आणि सगळा असा आवाज येतोय तुम्हाला माझ्या आजूबाजूचा, तर हो, मी रस्त्याने चालली आहे, ऑफिसवरून सुटली आत्ता, आणि इथं हॉस्पिटल लागतं चालताना माझ्या वाटेवर, त्यामुळे थोडीशी गर्दी असते ह्या साईडला. बाकी कस्टर्ड बघा तुम्ही, ह्याला ना ड्रॅगन फ्रूटचा मस्त असं पिंकिश कलर आला होता, छान. Thank you.